धनगर समाजाने मागण्या पूर्ण करण्यासाठी आज अमरावती जिल्ह्यात आमदाराच्या घरासमोर घंटानाद आंदोलन केले या आंदोलनामध्ये अनेक कार्यकर्ते सहभागी झाले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्या घरासमोर ढोल ताशाच्या गजरात घंटानाद आंदोलन केले आम्हाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे हा आमचा हक्क आहे असे आंदोलनकर्त्यांनी म्हटले आंदोलकांनी एकत्र येऊन आरक्षण हवे आमचा हक्क द्या अशा घोषणा दिल्या यावेळी स्थानिक पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला जनसमर्थन न्यूज अमरावती धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे दोन हजार चौदापूर्वी काँग्रेस सत्तेत होतं काँग्रेसने एन टी म्हणजे नोमॅडिक ट्राईब भटक्या जमातीचा दर्जा देऊन आम्हाला काही प्रमाणात सवलती दिल्या परंतु त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तारूढ होती तत्कालीन भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू अंमलबजावणीचा प्रश्न सोडू परंतु आज दहा अकरा वर्ष झालेत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला कुठेही वाचा फोडण्यात आलेली नाही आणि म्हणून आज अमरावती जिल्ह्यातल्या सर्व आमदारांच्या घरासमोर धनगर समाजाने एल्गार केलेला आहे घंटानाद केलेला आहे ढोल वाजवलेला आहे यासाठी की जे वचन जे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिलं होतं ते पूर्ण नाही केलं ते ते विसरले आणि म्हणून विसरले म्हणून त्यांना जो विसर पडला तो आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या कानावर टाकायचा आहे आता आता तास दोन सप्टेंबरला माननीय फडणवीस साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं दोन सप्टेंबरला तसा जी आर काढला आमची मागणी एकच आहे धनगर हा जो शब्द आहे त्याची दुरुस्ती करावी डच्या ऐवजी र वाचावे अशी केंद्राला शिफारस करणे किंवा आपल्या अखत्यारीत असेल तर आपण तशी दुरुस्ती करणे कारण दोन सप्टेंबरला काढलेल्या जी आर मराठा समाजाला आरक्षण दिलं मराठ्यांना धनगरांना धातुरा असा हा प्रकार असल्यामुळे यापुढे तुम्ही जाती जातीमध्ये जर भेद करणार असाल तर धनगर ही आपली ताकद दाखवून देईल धनगरांना आपण मेंढर समजू नका या मेंढरांमध्येही एक एडका नावाचा प्राणी असतो त्या एडक्याची धडक बसली तर देवाभाऊ आपल्या सरकारचं आपल्या पक्षाचं काय होईल याचा कृपया विचार करा आम्ही आपले विरोधक नाही आम्ही आमच्या मागणीसाठी आपल्याकडे हे साखड़ घालत आहोत जय भीम जय मल्हार